नमस्कार मित्रांनो, माझं नाव vilas gurav. मित्रांनो, गेले काही दिवस देवचार ह्या नावाची खूप चर्चा यूट्यूबवर होत आहे. खरं तर देवचार ही शक्ती ही देवी शक्ती आहे. आपण काही लोक तिला देवचार बोलतो, काही लोक जागेवाला बोलतात, तर काही लोक ठिकाणदार, रखवाला आणि काही लोक त्याला बाबा बोलतात. तर ही जी शक्ती आहे, तर समजा आपल्याला आपल्या गावातून दुसऱ्या गावात जायचं आहे आणि आपल्याला तिथपर्यंत पोचायला खूप उशीर झाला, म्हणजे रात्र अपरात्र झाली, तिथे 12 वाजले समजा आणि आपल्याला रस्ताच सापडत नाही, तर ही देवचार जे आहे ते कोणाच्याही रूपात येऊन आपल्याला विचारणार की बाबा रे तुम्ही कोण आणि रात्र अपरात्री इथे काय करताय, कुठे कुठे जायचं आहे तुम्हाला. तर आपण त्यांच्याशी बोललो, त्यांना सांगितलं तर ते आपल्याला घरापर्यंत सोडवायला येतात आणि घरापर्यंत सोडल्यानंतर काही अंतरावरतीच ते दाखवणार हे समोर आहे तुमचं घर. आणि आपण गेलो पोचलो आणि नंतर मागे वळून बघितलं तर आपल्याला प्रत्यक्ष ती व्यक्ती परत दिसत नाही. आता देवचार म्हणजे एक देवच आहे तो, त्याला घाबरण्यासारखं असं काही नाही. त्यांनाही तितकाच मान आहे जितका देवांचा आहे. देवाची जेवढी पूजा केली जाते तेवढीच देवचाराची पूजा केली जाते. आणि मित्रांनो, आम्ही ज्यावेळी लहान असताना आम्हाला आमची आजी किंवा वडीलधार माणसं आम्हाला रात्रीचं जेवण झाल्यावरती आम्हाला ह्या गोष्टी सांगायचे की देवचार आहे, तो फिरतो सगळीकडे, ह्या ठिकाणी जाऊ नका, इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, पण कुठे जायचं असेल तर आम्हाला सांगितल्याशिवाय, आम्हाला विचारल्याशिवाय कुठे जायचं नाही, कारण ह्या देवाची इथून जायचा रस्ता आहे, त्याची वाट आहे, तो देवचार. नमस्कार.